आहे ना. हा तो बघा मित्रांनो, पिल्सा बघा, पिल्सा बघा, ह्यो बघा.
हा, देतो व्हिडिओ.
दोन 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 पिल्सा तो जाल.
मी नाही जाणार.
आ मित्रांनो, शॉलेट काम झालेलं आपला. आणि आपला डॉल्फिन पण बघायला भेटला, ज्याला गोवा बिवाला नका जाऊ डॉल्फिन बघायला थंडीच्या टायमाला आहे या नवीन बहीण. पहिल्यांदा भाई, पहिल्यांदा पापलेट. ह्यो बघा साईज बघ, साईज बघा पापलेटची मित्रांनो.
चमक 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 बघा.
ह्यो बघा भाई.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशीगाव स्वागत तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ आपली पिल्सा आणि पाल्याची असणार आहे. काल्याला जाम पिल्सा होतं, मी जेलो नाही, जेलो तर मस्त व्हिडिओ बनली ती. तर चला आज जाऊया, आज मजा येणार आहे. पिल्सा पिल्सा तर जास्त भेटेल, पाला मुश्किल आहे. पाला दोन तीन गवलं तर आपण पिल्सा जाम गवणार आहे. तर चला आपण जाऊया, पाणी बघा किती सुकलंय, बघूया काय भेटतंय.
A few minutes later.
बघू शकता तयारी चालू आहे आपली. आज वातावरण पण भारी आहे मित्रांनो. डॉल्फिन आहे, डॉल्फिन डॉल्फिन थांबा दाखवतो तुम्हाला.
आला बघ आता याच्या.
हा मित्रांनो, आपली जाला टाकून झालेली आहेत आता, ही बघा. आणि आपला डॉल्फिन पण बघायला भेटला, ज्याला गोवा बिवाला नका जाऊ डॉल्फिन बघायला थंडीच्या टायमाला आहे या नवीन बहीण, सगळं बघायला भेटला. आपण हा परफेक्ट ट्रॉम्बेच्या समोर, ही बघा ट्रॉम्बेकरांची जेटी, त्यांच्या समोरच आपण ना. ऊन तर एकदम कडक लागतंय मित्रांनो. तर आता आपण जाला उचलायला सुरुवात करूया. जाम ऊन पडतंय,
ऊन पडते तरी थंडी लागते.
ऊन
जाऊन दे जरा सरळ थांब.
बघूया मित्रांनो आपला काय भेटा. आणि पुढे आपला आलेला आहे, बघा, हे बघा बघा. अरे असू दे बारका मोठा काही नाही परत. मित्रांनो आपली बोनी झालेली आहे, हे बघा. चला चला मित्रमंडळ, वाशीगाव पहिला पाला सूरज भोईर असल्यावर लगेच बोनी होत. हे डॉल्फिन चित्रा गेला लागला होता. अरे कैसा ब्लर होईल, कैसा कलर आहे असू तयारी ठेव. हा काले बोयावर काहीतरी आहे मित्रांनो, समोर काला बोया ना त्याच्यावर काहीतरी आहे. एकशे दोन टक्के तयाच आहे. तो बघा पिल्सा लागला मित्रांनो समोर जो बघा. अरे बच्ची काम झालेलं आहे. करा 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 कर, पाणी टेकशील बघ. पॅक पिल्साला पॅक डायरेक्ट.
थांब तू.
हे अजूनही काय बोया ना बोया पुरला बघ.
काय आहे? हा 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 अल्प्या रेडी राहा
दे.
ते वेरते म्हणत होय.
वेळ मला वेळ
सोड लगेच बाण सोड, हात सायलेंट ठेव.
मित्रांनो. अजून एक आलेला आहे, समोरच आहे. हे बघा जाला कविलेली त्याने, पिल्साच आहे. लागले चल जाम. मित्रांनो दुसरा पिल्सा लगेच बॅक टू बॅक. कल्पेशच्या चेहऱ्यावर स्माईल,
जाऊ तो.
हलकीशी स्माईल. नंतर अजून एक पाला आलेला आहे छोटासा, हे बघा. कल्पेश भगतच्या चेहऱ्यावर स्माईल, छोटीशी हलकीशी. साप जालाचा कुत्रा जाम पहिलाच लागला. यो बघा पिल्सा आलेला आहे अजून एक. यो बघा यो बघा यो बघा, बाबा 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 काम झालेला आहे. समोर चालू आहे. मित्रांनो आपला एक झाला उचलून झालेला आहे. तर आपल्याला दाखवतो तुम्हाला आम्हाला पहिला तुला काय काय भेटला.
ए सात घातली घातली. काय आहे?
त्याला दिसल्याबद्दल वाटत
मी मित्रांनो बघूया ना कधी मारू
या काही दोन मार्ग आहे ना पाला
तीन पिल्सा आली आहे.
असं काही नाही.
तीन बारीक
काय टप फिरला मी.
सब भरला पिल्से.
दाखव ना.
कल बी हात धर बोटीला.
अरे मी शेंगताय ना.
हो
हा मित्रांनो यो बघा वर्षा शिंगाल्या पिल्स.
निघूच लागलो नाही तो लाय गोल केलास त्याला.
गोल नाही केला, आरवट टिकला. सर असं यातच.
काय ना मी शेंगते झाला होती ना वरकडे आली बघ ना. यानं शेंगते मी काही नव्हतं बॅटला
हा मित्रांनो तर आता आपण झाला उचलायला सुरुवात करूया. दुसरा झोला आपला, त्याच्यामध्ये आपल्याला दहा पिल्स येतील.
काय घाल पिया फक्त प्लायच.
मित्रांनो ही बघा मांदेली फ्राय करून काय खाशाल तुम्ही, एक नंबर एक नंबर लागतो मांदेली. जिवंत आपण सोडून देऊ, जास्त पाप नाही करायचा. गेलेली आहे नाही वरती आले. पिल पिलसा आलेला आहे ज्याला वाटतं
काय
काय आहे ये बोय.
काय तो तो बघ
तो बघा तो बघा तो
बारका आहे ना.
आता असं मग बाहेरशी लागलेला आहे तो.
जाल
आवडी जरा ही करा
कल्प्या जे असो
नाही नाही दुसरं
जाल
गावडी फिट होले जाल काय तो.
दिल खुश दिल खुश दिल खुश. अजून एक आहे असा बोलतोय लिकू भोईर, बघूया कुठे आहे तो.
काय अजून बोट लय ही होते.
चालू मध्ये चाल चालू मध्ये दौरा
बस बघ इथं येते बघ.
ए एटी बघ, एटी उडते बघ तिथे बघ.
बाहेर नाही येणार ना. कोणचे ते लिकूचे
यो आईला बघ, आईला यो.
यो मधीनच आहे ना.
हो हो
हा तो बघा मित्रांनो पिलसा बघा, पिलसा बघा, यो बघा
हा देतो पीटर चल
दोन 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 पिलसा तो जाल.
मी जाणार
आ मित्रांनो शॉलेट काम झालेलं आपला.
चल चल घराचा बाहेर.
पाला आयला आता आला नाही वर्ष
तया काहीतरी पाला आहे, काहीतरी आहे पण आहे.
वर्ष वर्ष
मित्रांनो यामध्ये आपल्या दोन दोन पिलसे आलेले आहेत. लगेचच तो उरल र
वरती आता उड्या कल्पना झाली त्यांची उड्या नाही. अरे
अरे सांगेल तोच वेळ.
तेव्हा ना तुला मरता ये. अरे
बघा दोन दोन पिलसे एकदम टाईट पाला आहे ना मित्रांनो.
यार दोन ते मावरा आहे जरा. हो
बैल याला म्हणतात बैल, कल्प्याची साईज. तो बघा दिसतो का तो बघा.
एक जोरदार
कल्प्या तुझ्यावर जोर ठेव, त्याच्यावर काला जोर ठेवतं. तो जाल वाटतं नाही गुतला. आता जाण्याची शक्यता जास्त आहे. अतिराटीचा सामना मित्रांनो बघू शकता तुम्ही. लिखू जिंकेल की पिल्सा जिंकेल, पण शेवटच्या क्षणी साथ सोडलेली आहे. अजून जोर लावला असता तर गेला असता.
जात आहे.
अजून परत चान्स आहे, दोन हिसका मारून जाऊ शकतो. <laughs> हा टपान त्याला फिफ्टी फिफ्टी चान्स आहे. एकच जोर लावून उरी मारायची आहे. चादर दे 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 चादर चादर दे. नाही काय
तो आयला बा आयला मावरा
बघा पिल्सा आलेला अजून एक
हे थांब बाहेरशी थांब तू.
म्हणजे ते तसंच कर बा, चालू नको.
असा एकदम फ्रेश ताजा तवाना. स्माईल बघा, स्माईल बघा.
अजूनही नाही वाटत यार. हिरवी गोळ्या व्हायला तर नाही त्याला
I I I आय पालाय
I I I तो I तो पालाय पालाय पालाय
पिल्स पालाय पालाय. मित्रांनो अजून एक पाला आलेला आहे आपल्याला.
तो पुढे काय तो तो ना ते हे पालाय लिखो पाला बिलसा
अजून एक पुढे आई दोन दोन बाबा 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 होत ना पिल्सा कसना. यो बघा
हे त्याला असू जे कल्प्या, त्याला साईडला ठेव, त्याला साईडला ठेव.
मित्रांनो, यो बघा पाला आणि पिल्सा एकत्र आलेला आपल्याला. यो बघा, यो एक पाला, यो एक पिल्सा, तो एक पाला. सीन का व्हायला माझा एम बी कपली टाइम मी क्लिक करतो, क्लिक ना होत.
पुढे तो थांब जरा पाले जात
मजा आलं ना बाबा.
तो फोन गावला पहिला ना गावला अशी गावला गावला ना अजून
हा न बोईस
उस काय मावरा
व्हिडिओ टेकली ना मी अजून थांब.
सकाळी व्हिडिओ करायला लागली सकाळी.
सकाळी काय बोईसला कधी होता याला झालेला. पिल्सा is coming. पिल्सा साप लुला भरले
बरोबर नाही
तारा क्या
तो नारळ नारळ तो
त्यांना करू
चालतो. Take it easy bro, experience लागतो त्याच्यासाठी. आजकाल ते शालेल नाही.
मावरा
हा
काय वर्षांची एकदा येतो उकडीच्या
वर्षांची एकदा होत.
आवाज बघा इसाला डगा टेक लागून बरं.
वर
हायला काहीतरी हा पाला आयला पाला कसं नाही बघ तो.
आयला
तराक्या तराक्या पिलसा आला बघा मित्रांनो.
पुढे काय आहे?
साईज बघा साईज. पुढं पण वाटतं काहीतरी. तो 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 कल्प्या पाला वाटतं.
आलं आलं तो.
तो बघा पिलसा बघा. आणि तिथं पाला आहे वाटतं. हा पालाय पालाय पालाय. पुरं पण एक काहीतरी आहे हा पुरं मोदक.
हे थांब जरा ना.
पाला ठेव पहिला पालाचे पाला.
काशी जे कल काशी आहे असू जे घाल त्याला जे घालते उलट्या हाताने जेवायचे ना.
ही
एक नंबर ना.
तीन पिलशाचे बरोबर एक पाला आहे बाई, बरोबर ना? का चार? तर झाला ना, झाला ना तो
झाला तो
बघलेला लांबशीत त्याला
छुक होता मंत्र म्हणला छुक
शिवा देऊन झाला.
मंत्र म्हणलं छुक त्या आईला बरे
आज थंबनेलला असं फोटो घेतो ना.
अरे
तू घालते आता उलटी आता असं जाऊ
बारका आहे रे व्हिडिओ तो अवसा आहे.
येऊ त्या कडे सर.
टेक it easy. Experience बोलताय का?
मग तजुर्बा लोकेश दादाचा तजुर्बा.
बरं आहे परत आहे घेत चाला.
हो, दोन दोन पिलशे आलेले आहेत हे बघा. तीन तीन. तो बघ कसं नाही तो बीज आहे काय? यो बघ, यो एक पिलसा.
ये कार कार कार
गिरजा
नको करू जे ना पहिलं.
कार कार कार
यो एक आहे आणि तो एक पुढं आहे.
कुंडाले जामलो
यो बघा. ही आज तर मजा आली. ब्लॉग आपला कडक झालेला आहे. नशीब घेऊन यायचं लागतं.
तुझं लगेच ये उशीर लगेच लगेच परत वरी वरीत राहू मग कधी
बोल ना ब्रो. हा आता सरळच राहल ना.
झाला काय ते बघ ना.
हा बा आता म्हणजे एकदा वेरल्यावर
एकदा वेगळं ना वरीत राहायला लागेल तुला.
आता नाल समोर ठेव. यो बा तारा क्या पिलसा कल्प्याची साईज. तो पण जात मध्ये.
कार का निघलेलं बघ तो
मास
वारा आहे तसं रे भाऊ.
काठी लावले उद्या.
कार सुरू ठेव जरा कॅमेरा ठेवतो
थांब, यो काय बिजाय काय ना?
वर घाल.
सूरज आता पाठीमागे उभा राहिला.
हा हा
पाळायचा.
कार वा, काय टेक्निक आहे मित्रांनो. डायरेक्ट डायरेक्ट फ्राय करायला टाका. यामध्ये आपल्याला जवळजवळ कधी आला लिगो? पहिला दोनच होतं ना याच्यान. हे बघा, जे तीन पालं आले असतील, दोन पालं, पाच पिलसं आणि एक झालं नाही.
आता पण
आणि यो बघा आत्ताचा लॉट, आत्ताचा बघा कसा आहे क्वालिटी एकदम. तिसरा झोला आणि आपला पहिलाच पाला आलेला आहे. यो बघा,
तू आवड नाही तू कलाकार
अजून एक पाला आलेला आहे मित्रांनो. पिलसा नाही आला अजूनपर्यंत, पण यो अजून एक पाला आलेला आहे. आणि साईज तेवढीच आहे, सेम आहे,
काय छोटे छोटे रेस्क्यू करायचा
छोटी साईज आहे. रेस्क्यू करूया आपण, सोडून देऊया याला. लिकी उरू टाकून शिकारील परत.
कर पटकन.
ग्लास कडक आहे ना,
काय
कडक कधी आहे खालचा भाग पाल्याचा.
दारबाजी असायचे. दार बघलंस का?
बोल बोल का पिलसा नाही ना, पिलसा त्याने हाती बुडवलं पिलसा.
दार बघ तुला हात
माहिती आहे, माहिती आहे म्हणा. या झोलात तुम्हाला दाखवतो आपल्या किती पाला भेटले. पिलसा तर एक पण नाही भेटला, पण पाला बघा, पाला बघा, एक नंबर. बाबा दाखव अल्प्या हातान जरा. बाबा साईज बघा, साईज बघा पाल्याची, एकदम फ्रेश, एकदम फ्रेश. काटा असतं पण चव याची एक नंबर. हा बाबा
रेस बघ, रेस बघ वरती.
चला आता आपण अजून एक झोला घेऊ, बघू याच्यात काय भेटतंय. मित्रांनो आपला हा चौथा झोला आणि बघू याच्यामध्ये आपला किती पाला भेटतोय. पिलसा गेला झोला एक पण नाही भेटला, आता फक्त पालाच भेटेल. आपण पाल्यांसाठी स्पेशल टाकले, बघू आपल्या याच्यात पाला भेटते की नाही. पहिला पाला आलेला आहे मित्र. अरे बघा आराखला पण नाही, आयसा झोपलेलं वाटतं चालेल.
मगाशी किती गेलो माहितीये का राणीच्या?
हा
मगाशी गेलो चार पाच तरी गेलो आपलं. मग
आयसा
मोठं गेलो नसेल.
मित्रांनो आपल्याला अजून एक पाला आलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अजून थोडासा जाल बाकी आहे. तर दोन पल्प्याचे तर तीन असतील, तो एक, तो एक आणि हा एक.
एवढं आहे का?
साईज मोठे जरा
वर.
आहे.
ते
बघा अजून एक पाला आलेला आहे आई, धमाकेदार.
साईल जाते ठेवून त्याला मोबाईल जा.
मित्रांनो याच्यामध्ये किती पाले आले तुम्हाला मी दाखवतो. पिलसा एक पण नाही आला, पिलसा वाटतं गायब आहे. आता तुम्हाला पाला दाखवतो, थांबा. हे तीन पाला आले, चार पाला गवलं. थांब जरा, बोलू नको. यो एक पाला आणि कल्पेश भगत जवळ आहे चार पाली. बाबा साईज एक नंबर आहे. हा मित्रांनो आपला शेवटचा झोला
या
याच्यामध्ये आपल्याला जास्त नाही, चार पाच पाला भेटला, बस झाला. डायरेक्ट आपण घरी. आणि मी तुम्हाला शेवटला दाखवेन की आज आपला किती पिलसा आणि पाला भेटलाय. तोपर्यंत जे नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर या बघा काट्या बघा, काट्या बघा किती.
मोबाईल घेऊन करायला
हा
तिचा मोबाईल मी घेतो.
त्याला बघा आपला झोला आणि शेवटचा पाला पुढे येईल का नाही माहिती नाही. हे बघा सनसेट होत आहे. हे बघा सुंदर असा सनसेट. जे मित्रांनो हे बघा पापलेट आले, जालम पापलेट आले. हे बघा
आमदाम जिवंत आहे ना जे
पहिल्यांदा भाई, पहिल्यांदा पापलेट. हे बघा साईज बघ, साईज बघा पापलेटची मित्रांनो.
चमक चमक बघा.
हे बघा भाई एक नंबर भावा. यो बघा कसा एकदम चांदी लागते याची, चांदी चमक बघा भाई. फर्स्ट टाइम पहिल्यांदा झालं गवले. काय बोलू शकतो भावा याच्याबद्दल? ही बघा चमकी बघा. लिखो काय बोलू शकतो?
काय बोलू रे बोल.
काय नको बोलू. मित्रांनो आपल्याला एवढा मावरा भेटलेला आहे आणि माझी कृपा माझी. चला चाललो मावरा घेऊन घरी. तर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परत परत पापडले एवढा का घरा लगे माझी बाली.
काय काय?